हा, तेच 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 तेच.
लाडू करंजी गोड गोड खाऊ ग, लाडू करंजी गोड गोड खाऊ.
तुम्हाला सर्वांना या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दीपावली, शुभ दीपावली.
कशी दिव्याची लख लख झाली ग, माझ्या अंगणी दिवाळी आली. कशी दिव्याची लख लख झाली ग, माझ्या अंगणी दिवाळी आली. सडा रांगोळी करीते बाई, सडा रांगोळी करीते बाई, दीपमाळा नाली रोशनाई, दीपमाळा नाली रोशनाई. लाडू करंजी कुरकुरीत झाली ग, माझ्या अंगणी दिवाळी आली. लाडू करंजी कुरकुरीत झाली ग, माझ्या अंगणी दिवाळी आली. कशी दिव्याची लख लख झाली ग, माझ्या अंगणी दिवाळी आली. सण दिवाळी आनंद किती, आज बाई घराशी लक्ष्मी येती, आज बाई घराशी लक्ष्मी येती. धन पैशाना पूजा आईची केली ग, माझ्या अंगणी दिवाळी आली. धन पैशाना पूजा आज केली ग, माझ्या अंगणी दिवाळी आली. कशी दिव्याची लख लख झाली ग, माझ्या अंगणी दिवाळी आली. सण दिवाळी आनंद किती बाई, सण दिवाळी आनंद किती, बहीण भावाला ओवाळीती ग, बहीण भावाला ओवाळीती. भाऊ रायाना बोळवण केली ग, माझ्या अंगणी दिवाळी आली. भाऊ रायाना बोळवण केली ग, माझ्या अंगणी दिवाळी आली. लाडू करंजी गोड गोड खाऊ ग, लाडू करंजी गोड गोड खाऊ. तुम्हाही दिवाळी सुखाची जाऊ, तुम्हाही दिवाळी सुखाची जाऊ. म्हणून गीताची जोडणी केली ग, आज अंगणी दिवाळी आली. म्हणून गीताची जोडणी केली ग, आज अंगणी दिवाळी आली. माझ्या अंगणी दिवाळी आली. कशी दिव्याची लख लख झाली ग, आज अंगणी दिवाळी आली. आज अंगणी दिवाळी आली ग माझ्या अंगणी दिवाळी आली.
आजच्या या आनंदाच्या क्षणी जर आजपासून काही वर्ष मागं जर वळून बघितलं, आम्ही जेव्हा लहान होतो तर माझी आई आणि वडील सांगतात की तुम्ही जेव्हा लहान होतात तेव्हाची जी परिस्थिती आहे ती परिस्थितीचं वर्णन केलं त्यांनी आणि ते ऐकल्यानंतर वंदनीय सत्यपाल महाराज यांच्या कीर्तनातले मला एक दोन कवितेच्या ओळी आठवल्या की आईवडील सांगत होते की येतो दिवाळीचा सण कुठं चाललं तळण, पण या गरिबाच्या झोपडीत नव्हतं सांजेचं दळण. अहो अन्नाचा नव्हता कण, उंदीर ही वैतागले, मग घेऊन चिले पिले घर सोडून चालले. अशी परिस्थिती होती. आपण म्हणतो ना की हजारो रोजगार मिलते, काम के चंग भी मिलते, लेकिन बुरा वक्त आया तो सबके दरवाजे बंद मिलते. अशा वाईट परिस्थितीमध्ये कोणाचा दरवाजा उघडा नव्हता. आणि आजचा हा दिवस मला बघून खूप आनंद होतोय की तुम्ही सर्वांनी आईच्या गीतावरती आमच्या सर्वांवरती इतकं भरभरून प्रेम केलं. एक हजार सबस्क्रायबर केव्हा पूर्ण होतील अशी अपेक्षा होती. आज टोटल सोशल मीडियाचे जवळपास एक मिलियन प्लस फॉलोअर सबस्क्रायबर पूर्ण झालेले आणि मेन चॅनलचे साडेतीन लाख सबस्क्रायबर्स आपल्या यूट्यूब चॅनलचे पूर्ण झालेले. म्हणजे मी विचार करतो जेव्हा एक मिलियन म्हणजे दहा लाख लोक एकत्रित येतील तेव्हा कसे दिसतील हा विचार करतो आणि आई सांगते ती दिवाळी आठवते आणि आजची ही दिवाळी आठवते. अर्थातच किती पैसे मिळतात हे महत्त्वाचं नाही, पण तुमचं सर्वांचं एवढं भरभरून प्रेम मिळतं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण पैसे मेहनत केली तर कोणत्या क्षेत्रात पैसे तर मिळतच राहतात, परंतु या पैशासोबत तुमचं सर्वांचं प्रेम मिळणं खूप अपेक्षित होतं आणि आईला त्याचीच भीती होती की लोक काय म्हणतील, परंतु आज बघतो तर खूप आनंद होतो. असंच प्रेम करत राहा आईच्या प्रत्येक गीतावरती. तुमचं सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद आणि पुनश्च एकदा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.